नमस्कार, आपली रेकी कोर्सची सिरीज सुरू आहे आणि आपण गेल्या व्हिडिओपर्यंत पाहिलं सप्तचक्रांचा अभ्यास. आज आपण पाहतो आहे की रेकीसाठी हे सगळे सप्तचक्र जे आहे याचं मेडिटेशन कसं करायचं, हे सगळे सप्तचक्र जे आहे ते आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे त्यांना ॲक्टिव्ह करायचं आहे याविषयीचा आज मेडिटेशन असणार आहे. त्यामुळे हे मेडिटेशन जे आहे ते गायडेड मेडिटेशन आहे. तुम्हाला याच्यामधून जे काही तुम्हाला ऐकायचं आहे फक्त जेव्हा व्हिडिओ सुरू होईल मेडिटेशनचा त्यावेळेला अनेकांच्या अशा तक्रारी असतात की मेडिटेशनच्या मध्ये ॲड येतात. या व्हिडिओला आम्ही ॲड बंद करण्याची रिक्वेस्ट पाठवणार आहेत, म्हणजे पाठवलेली आहे की या व्हिडिओला ॲड येणार नाही. आणि जरी आली तरी देखील तुम्ही एक काम करू शकता की व्हिडिओ जो असतो त्याच्या खाली एक डाउनलोडचं ऑप्शन असतं, ते डाउनलोडचं ऑप्शन तुम्ही क्लिक करायचं, हा व्हिडिओ पूर्ण डाउनलोड होईल आणि मग तुम्ही नंतर जो आहे तुमचा डेटा बंद करून जेव्हा डाउनलोड होईल त्यावेळेला डेटा बंद करून तुम्ही डाउनलोडमध्ये परत जायचं आहे आणि तिथे हा व्हिडिओ एन्जॉय करायचा आहे. तिथे कुठलीही ॲड येणार नाही, कारण की तुमचा डेटा किंवा वायफायचं बटन बंद असणार आहे त्यावेळेला, त्यामुळे कोणती अडचण तुम्हाला येणार नाही. अजून तरी देखील पुढची पण एक व्यवस्था आहे. जर कोणाला वाटतं आहे की गायडेड मेडिटेशन मला हवं आहे पण मला तीही गोष्ट जमत नाही आहे, तर एवढंच करा, या नंबरवरती तुम्ही मेसेज करा आणि सांगा की मला गायडेड मेडिटेशनचा जो रेकीमधला आहे त्याचा मला ऑडिओ पाहिजे आहे, तो ऑडिओ देखील तुम्हाला आपण देऊ शकतो. तीही एक वेगळी सोय आहे. मला माहिती आहे की आपले जे काही सगळे फॅमिली आहे सर्वच्या सर्व त्यांना थोडं टेक्नोसेवी नाही आहेत किंवा थोडं टेक्नॉलॉजीचा थोडी अडचण येऊ शकते. मला देखील खूप येते, येत होती, आत्ताही येते. तर सोपं जेवढं करता येईल तेवढं मी सोपं करण्याचा प्रयत्न करतो या सगळ्या माध्यमातून. तर हा ऑडिओ जो आहे हा तुम्हाला नक्की मिळणार आहे. हा ऑडिओ नीट ऐका, याच्यावरती मेडिटेशन करा. जर जमलं तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करा, रात्री झोपण्यापूर्वी करा, दिवसभरात कधीही करा, पण हे दहा ते पंधरा मिनिटाचं जे ध्यान असणार आहे ते आपल्याला रेकीची एनर्जी जेव्हा आपण घेणार आहोत ना, जेव्हा रेकीचे सिम्बॉल्स आपल्याला समजणार आहे काय काय आहे, त्याची ॲटुनमेंट आपल्याला मिळणार आहे, त्यावेळेला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आता इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही आणि हे ध्यान आहे. चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. यापुढे असेच कंटेंट आपण आणणार आहोत जे आजपर्यंत आणलेले आहेत. अशा पद्धतीचे आपल्याला आपलं शरीर, आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी जी आहे ती पूर्णपणे विश्वातल्या एनर्जीने भरून काढायची आहे. तर एन्जॉय करा तुमचं हे मेडिटेशन, गायडेड मेडिटेशन जे रेकीसाठी गरजेचं आहे ते सप्तचक्राचं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला नक्की विसरू नका, कारण की तुम्ही दिलेलं एक कमेंट इतरांना देखील प्रोत्साहित करतं आणि त्यांना देखील करण्याची इच्छा निर्माण होत असते. All the best. नमस्कार. सर्वांनी खाली बसण्यासाठी एक आसन घ्या.
तुम्ही हे ध्यान खाली बसून, सोफ्यावर किंवा खुर्चीवर बसून किंवा झोपून देखील करू शकता. प्रत्येक मंत्र आपण पाच वेळेला घेणार आहोत. आपलं पूर्ण लक्ष आपल्या शरीरावर केंद्रित करा. आपलं पूर्ण लक्ष आपल्या शरीरावर केंद्रित करा. आपल्या शरीराभोवती पिवळ्या रंगाचं वलय म्हणजे ऑरा पहा. आपल्या शरीराभोवती पिवळ्या रंगाचं वलय पहा. हे ध्यान रेकी शिकण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. हे का एकदा आपल्याला जमलं तर आपण रेकीची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये साठवू शकतो. रिलॅक्स बसा. तळपायापासून गुडघ्यापर्यंतचा भाग एकदम शिथिल करा, हलका करा, रिलॅक्स करा. गुडघ्यापासून कमरेपर्यंतचा भाग एकदम हलका करा. कंबर, पोट, पाठ, छाती, हात, हाताची बोटं एकदम रिलॅक्स करा. गळा, मान, चेहरा, कान, डोकं एकदम हलकं करा. आपल्या चेहऱ्यावरती एक हलकं स्माईल आणा. लक्षात असू द्या, आपल्या शरीराभोवती पिवळ्या रंगाचं वलय आहे. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या मूलाधार चक्राकडे घेऊन जा. आपल्या मूलाधार चक्रावर शरीराच्या पुढच्या बाजूने लाल रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतंय असं पहा. आपल्या मूलाधार चक्रावर लाल रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं आहे असं पहा. याचा मंत्र आहे लम, ल आणि म, लम. दीर्घ श्वास घ्या. लम लम लम.
लं लं. आपण आता पाच वेळा मंत्र म्हटलेला आहे. तुम्ही जास्त वेळा देखील म्हणू शकता. माईकमधून ऐकताना लंग, ल आणि ग असा आवाज येतो, पण तो लम आहे, हे लक्षात ठेवा. आता या मूलाधार चक्राचा लाल रंग आपल्या संपूर्ण शरीरामध्ये मिक्स झालेला आहे, प्रसारित झालेला आहे असं पहा. आपलं संपूर्ण शरीर लाल रंगाने भरून निघालेलं आहे. तो लाल रंग एन्जॉय करा. आता आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर लक्ष केंद्रित करा. नाभीच्या चार बोटं खाली लक्ष केंद्रित करायचं आहे. आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर नारंगी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं पाहायचं आहे. आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर नारंगी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं पाहायचं आहे. याचा मंत्र आहे वम. वम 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 वम. हा नारंगी रंग आपल्या संपूर्ण शरीरामध्ये प्रसारित झाला आहे असं पहा. हा नारंगी रंग आपल्या संपूर्ण शरीरामध्ये स्प्रेड झाला आहे. आपलं शरीर नारंगी रंगाने भरून निघालेलं आहे.
आता आपल्या मणिपूर चक्रावरती लक्ष केंद्रित करा. आपल्या मणिपूर चक्रावर पिवळ्या रंगाचं फूल, म्हणजे आपल्या बेंबीवरती पिवळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं पाहायचं आहे. याचा मंत्र आहे रम, र आणि म. रंग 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 रंग. हा पिवळा रंग आपल्या संपूर्ण शरीरामध्ये स्प्रेड झालेला आहे असं पहा. आपलं शरीर पिवळ्या रंगाने भरून निघालेलं आहे. अजून वरती या, छातीच्या मध्यभागी हृदय चक्रावर हिरव्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं पाहायचं आहे. आपल्या हृदय चक्रावर हिरव्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं पाहायचं आहे. याचा मंत्र आहे यम, य आणि म. यम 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 यं. पूर्ण शरीरामध्ये हा हिरवा रंग प्रसारित झालेला आहे, ते पहा. आपल्या शरीरामध्ये हा हिरवा रंग स्प्रेड झाला आहे. अजून वर या, आपल्या कंठचक्रावर या. कंठचक्रावरती, आपल्या कंठावरती आकाशी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरत आहे असं पहा. आपल्या कंठचक्रावर आकाशी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतंय असं पाहायचं आहे. याचा मंत्र आहे हम. हम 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 हम. हा आकाशी रंग आपल्या संपूर्ण शरीरामध्ये स्प्रेड झाला आहे, स्प्रेड होतो आहे, ते पहा. आपलं संपूर्ण शरीर आकाशी रंगाने भरून निघालेलं आहे. अजून वरती या, दोन्ही भुवयांच्या मध्ये लक्ष केंद्रित करा.
दोन्ही भुवयांच्या मध्ये निळा रंग आज्ञाचक्र. दोन्ही भुवयांच्या मध्ये निळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतंय असं पाहायचं आहे. याचा मंत्र आहे ओम. ओम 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 ओम. हा निळा रंग संपूर्ण शरीरामध्ये स्प्रेड होतो आहे, ते पहा. आपलं संपूर्ण शरीर निळ्या रंगाचं झालेलं आहे. आता आपल्या सहस्त्रार चक्रावर या. आपल्या डोक्यावरती आपण मुकुट घातलेल्याप्रमाणे सहस्त्रार चक्र असतं. आपल्या डोक्यावरती जांभळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं आहे असं पाहायचं आहे आपल्या डोक्यावरती. याचा मंत्र आहे ओम. ओम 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 ओम. हा जांभळा रंग आपल्या संपूर्ण शरीरामध्ये प्रसारित झालेला आहे. रिलॅक्स व्हा. संपूर्ण शरीर सप्तरंगाने भरून निघालेला आहे. एक चेहऱ्यावरती प्रसन्नता आणा. रेकीची शक्ती या ठिकाणी एकाग्र होत आहे. खूप हलकं वाटतं आहे, रिलॅक्स वाटतं आहे. मनोमन रेकीच्या शक्तीला thank you बोला. विश्वातल्या ऊर्जेला thank you बोला. आपल्या शरीरातील ऊर्जेला thank you बोला. आणि हे संपूर्ण करण्याचा सराव रोज करा. याच्यामुळे रेकीची ऊर्जा लवकरात लवकर आपण आपल्या शरीरात निर्माण करू शकू. जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेला हळूहळू हळू डोळे उघडा. ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला डोळ्यावर हात ठेवा. तळ हाताला तळ हात घासू नका. फक्त डोळ्यावर हात ठेवून हळूहळू डोळे उघडा. तुम्हाला या ध्यानाच्या आणि रेकी शिकण्यासाठीच्या शुभेच्छा. धन्यवाद.